वळूयात पुढच्या बातमीकडं. किर्लोस्करवाडी येथील पोस्ट ऑफिस फोडल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून कुंडल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किर्लोस्करवाडी तालुका पलूस येथील किर्लोस्कर कंपनीचा पुतळा गेट जवळील पोस्ट ऑफिस फोडल्याप्रकरणी संशयित आरोपी अमित दिलीप बनसोडे वय वर्ष बावीस राहणार काळचौंडी तालुका माण जिल्हा सातारा याला दह्यार स्टँडजवळ संशयित फिरत असताना ताब्यात घेतलं व अधिक चौकशी केली असता त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली आहे. याबाबत कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंकर बोंदर यांनी या गुन्ह्याबाबत माहिती देताना सांगितलं.
हद्दीतील अ, किर्लोस्करवाडी अ, कंपनीच्या गेटसमोर असलेल्या पोस्ट ऑफिसमध्ये अ, रात्री अ, अ, पोस्ट ऑफिस फोडून तिथली तिजोरी फोडण्याचा प्रयत्न झाल्याबाबत सकाळी आठ वाजता आम्हाला माहिती मिळाली. त्याप्रमाणे आम्ही लगेच तात्काळ तिकडे मी स्वतः गेलो आणि माझा स्टाफसुद्धा गेलो. माझ्या वरिष्ठांना मी माहिती कळवली. त्यांच्या सूचनेप्रमाणे लगेच मी टीम तयार करून आरोपीच्या शोधकामी लगेच रवाना केले. अ, त्याच्यात आम्ही अ, अ, पोस्ट ऑफिसचे मास्टर पोस्ट मास्टर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आमच्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे. एकतीस ऑब्लिक दोन हजार सोळा घरफोडीचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये काय आवेश गेलेला नाही आहे आणि आरोपीला आम्ही तात्काळ अरेस्ट केलेली आहे.
तासगाव.